नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड शहरामध्ये भाजपातर्फे जल्लोष. 26 जानेवारी रोजी न्याय मिळवण्यासाठी उपोषणाला बसण्याचा मंगेश मोरे यांचा इशारा. खेड टायटन फनफेअरचं उद्घाटन अण्णा कदम आणि सौ माधवीताई बुटाला यांच्या हस्ते संपन्न. भारतीय जनता पार्टी रिक्षा संघटनेच्या नवीन फलकाचं उद्घाटन व सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन. आणि खेडच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांचा लायन्स क्लब ऑफ खेड सिटीतर्फे सत्कार. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड शहरामध्ये भाजपतर्फे जल्लोष साजरा करण्यात आला. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी 29 महानगरपालिकांपैकी 26 महानगरपालिकांवरती भाजपचा महापौर बसल्याने तसेच ठिकठिकाणी अनेक नगरसेवक निवडून आल्याने छत्रपती शिवाजी महाराज चौकात खेड भाजपचे नेते वैभवजी खेडेकर यांनी फटाके फोडत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी त्यांच्यासह गटनेते रहीम सहीबोले, भाजपचे नेते मृत्युंजय मोडक, राजेश जयसर, स्वरूप माजलेकर, वैजेश सागवेकर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्रामध्ये महापालिकेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि या महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकांपैकी 26 महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा महापौर या ठिकाणी बसलेला आहे. या 26 महानगरपालिकांमध्ये पूर्ण बहुमताचा आकडा पार केलेला आहे, त्याचा मनस्वी आम्हाला आनंद आहे. आणि खास करून यात लक्षणीय ठरलेली मुंबई महापालिकेची निवडणूक, या मुंबई महापालिकेवरती गेल्या 30 वर्षापासून ठाकरे बंधूंचा किंवा शिवसेनेचा या ठिकाणी वरचष्मा होता, परंतु एका चांगल्या संघटनेचा अस्त कसा होतो तो या ठिकाणी मुंबई महापालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर या महापालिकेतल्या सगळ्याच लोकांनी, मग मराठी असतील किंवा मराठी इतर असतील, या सर्वांनीच विकासाच्या बाजूने मतदान केलेलं आहे. या मुंबईला रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्या किंवा त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप व्हावं यासाठी हे मतदान झालेलं आहे. आणि म्हणून या मुंबईमधलं बहुमत हे आता 114चा मॅजिक फिगर यापूर्वीच आता पार केलेला आहे आणि इथून पुढच्या आकड्यांमध्ये जवळजवळ 150चा आकडा पार करेल असा आम्हाला विश्वास आहे. आणि म्हणून आम्हाला आज मनस्वी आनंद झालेला आहे, म्हणून आनंद उत्सव साजरा केलेला आहे. या खेडमध्ये आम्ही सर्वांना पेढे भरवून या ठिकाणी आनंद व्यक्त केला आहे. आणि निश्चित या 2029ची ही नांदी आहे. या 2029ला देखील अशाच पद्धतीचं आणखीन अभूतपूर्व यश या सगळ्या निवडणुकांमध्ये मिळेल असं मला या ठिकाणी आशा आहे. आणि मी खास करून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं अभिनंदन करतो की त्यांच्या दृष्टिक्षेपात असलेली मुंबई या त्यांना पुढे ह्या ठिकाणी विकसित करता येईल, मराठी माणसाला या ठिकाणी न्याय देता येईल, अशा पद्धतीचं त्यांचं व्हिजन आहे ते त्यांना साक्षात उतरवता येईल. त्याच पद्धतीनं देवाभावांचं कुशल संघटन आणि कुशल मार्गदर्शन देखील या ठिकाणी कामाला आलेलं आहे आणि म्हणून हा आपण यशस्वी आकडा पार केला आहे. त्याच पद्धतीनं या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र भाऊ चव्हाण यांचं देखील या ठिकाणी खूप मोलाचं योगदान राहिलेलं आहे. या सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या देशाचे गृहमंत्री अमितजी शाह यांचं देखील विशेष प्रेम या मुंबई महापालिकेवरती आहे. त्यामुळे इथून पुढे मुंबईच्या विकासाला एकही रुपया कमी पडणार नाही आणि जे रोजगार मराठी माणसाच्या हिरावून घेतले होते गेल्या 30 वर्षामध्ये, ते सगळे रोजगार मराठी माणसाला या ठिकाणी मिळतील अशी आशा आहे. आणि म्हणून याचा आनंद व्यक्त करण्यासाठी आमच्या खेडचे सर्वच नागरिक, जुने जाणते भाजपाचे कार्यकर्ते आणि सर्व खेडचे नागरिक या ठिकाणी आनंद आहेत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. धन्यवाद.
भोस्ते ग्रामपंचायत हद्दीतील खेड रेल्वे स्टेशन रस्त्यावरील खड्डे बुजवण्याबाबत 26 जानेवारी 2025 रोजी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी उपोषण केलं होतं. त्यावेळेस रस्त्याचं काम करण्यात आलं, परंतु ते निकृष्ट दर्जाचं असल्याने पुन्हा त्या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. वारंवार आवाज उठवूनही त्याबाबत ठोस भूमिका घेतली जात नाही, म्हणून नाईलाजाने लोकशाही मार्गाचा अवलंब करून खेड तहसीलदार कार्यालय येथे 26 जानेवारी 2026 रोजी आमरण उपोषण करण्याचा इशारा मंगेश मोरे यांनी दिलाय. तर या विषयाबाबत न्याय मिळावा असं निवेदन पालकमंत्री उदयजी सामंत, खासदार सुनीलजी तटकरे, गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम, मुख्य कार्यकारी अधिकारी, कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद बांधकाम विभाग chiplun यांना देण्यात आलंय.
नमस्कार, आम्ही सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे व एक रिक्षा व्यावसायिक आहे. आज आम्ही माननीय जिल्हा परिषद अधिकारी आहेत त्यांना निवेदन द्यायला आलेलो. खेड रेल्वे स्टेशनचा जो रस्ता आहे, 3 तालुक्याला जोडणारा जो रस्ता आहे, खेड दापोली मंडणगड असा हा महत्त्वाचा रस्ता आहे. गेली 2 वर्ष हा रस्ता सगळ्या वाहनधारकांना, सगळ्यांना, रिक्षा चालकांना, सगळ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. परंतु हा रस्ता काय अजून 2 वर्ष त्यांनी खराब केलेला आहे. किती आम्ही मागच्या वेळेला पण उपोषण केलेलं, मागच्या वेळेला उपोषण केलेलं 26 जानेवारीला, तेव्हा त्यांनी 6 लाख रुपये खर्च करून तो रस्ता तात्पुरती मलमपट्टी करून आम्हाला दिलेला. तो रस्ता पहिल्याच पावसात उडकला. नंतर माननीय महाराष्ट्राचे गवई साहेब कोर्टाचे इथे मंडणगडच्या इथे उद्घाटनासाठी येत असताना त्यांनी कोर्टाने त्यांना आदेश काढला की गवई साहेब येत आहेत, तात्काळ तुम्ही तो रस्ता करा म्हणून. ह्या असं जिल्हा परिषदला त्यांना कळवण्यात आलं. आमचं म्हणण्याचा उद्देश एवढंच आहे की कोर्टाने ह्यांना आदेश दिला की तो रस्ता लवकर करा, म्हणजे किती त्या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. आणि आम्ही नागरिक, रिक्षाचालक सगळेजण रोजची ये जा ये जा त्यात आहे.
कोण रेल्वेतनं माणूस येतोय, कोण होतोय, कोणाला मणक्याचा त्रास होतोय, असे खूप नुसती मलमपट्टी चालू आहे.
नुसती मलमपट्टी चालू आहे, बाकी काय सुद्धा नाही.
अजूनपर्यंत तिथं त्यांनी 9 लाख रुपये खर्च केले आणि या 4 महिन्यात त्या 9 लाख रुपयाचा कुठे फायदा झालेला दिसत नाही. आणि आता परत आम्ही वारंवार सगळ्यांनी मागणी करून बरोबर मिळत नाही, बोगस कामं चालू आहे सगळी.
सांगून भेटून सुद्धा त्याचे उत्तर बरोबर मिळत नाहीत आणि बोगस कामं सगळी चालू आहेत.
आणि
त्याकडे तातडीने जरा लक्ष देऊन काम केलं तर बरं होईल आम्हाला.
बरं होईल. आणि आता परत
खूप त्रासदायक, मणक्या बिनक्याला खूप त्रास होतो त्याच्यामुळं.
बरोबर. आणि आता परत 10 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. ते 10 लाख रुपये मंजूर होऊन 3 महिने झाले तरीसुद्धा तो रस्ता अजून करण्यात आलेला नाही. म्हणून आम्हाला ना इलाजाने येत्या 26 जानेवारी रोजी तिथे अमर उपोषणाचा आम्ही इशारा दिलेला आहे. तसा आज आम्ही इथे निवेदन पण दिलेलं आहे. कारण एवढा 19 लाख रुपये खर्च करून सुद्धा जर रस्ता सुशोभित होत नसेल तरी पैसा गेला कुठे, याच्या पाठीमागं काय आहे, कसा दर्जाचं काम होत नाही आहे, म्हणजे आम्ही काय समजायचं?
हा पैसा गेला कुठे?
आम्हाला एवढीच विनंती आहे की आम्हाला सुसज्जित रस्ता करून वाहनधारकांना चांगला हे करून नमस्कार.
हात जोडून आम्ही विनंती करतो तुम्हाला, लवकर रस्ता करून मिळावा हीच आमची विनंती आहे शासनाकडे.
जय हात जोडून आम्ही विनंती करतोय, लवकरात लवकर रस्ता करावा व आम्हाला उपोषणापासून करून. धन्यवाद.
गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी खेड शहरात खेड टायटन फनफेअरचा जल्लोषात शुभारंभ झाला. सर्व वयोगटातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत उद्घाटन सोहळा विस्मरणीय बनला. उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून रत्नागिरी जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती अण्णा कदम आणि नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ माधवीताई बुटाला, उपनगराध्यक्ष सतीश उर्फ पप्पू चिकणे, शिवसेना गटनेते निकेतन पाटणे, शहर प्रमुख कुंदन सातपुते, निवडणूक प्रमुख आणि स्वीकृत नगरसेवक संजयजी मोदी, मिनार चिखले तसेच सर्व नगरसेवक उपस्थित होते. या फनफेअरचं संपूर्ण नियोजन खेड टायटन अध्यक्ष अमोल दळवी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं असून कार्यक्रम प्रमुख म्हणून प्रशांत कांबळे, नितेश आंबुर्ले, केदार वणजू, अविनाश दळवी, अभिजित दळवी, नागभूषण शेणॉय, नीरज पाटणे, विश्वास नायर तसेच टायटन मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि सदस्य यांनी आपल्या परिश्रमातून कार्यक्रम यशस्वी केला. भारतीय जनता पार्टी रिक्षा संघटनेच्या वतीने भारतीय जनता पार्टी रिक्षा संघटनेच्या नवीन फलकाचं उद्घाटन आणि सत्यनारायणच्या पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाला भाजप नेते आणि माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी प्रमुख उपस्थिती लावत सदर फलकाचं उद्घाटन केलं. या उद्घाटन प्रसंगी भारतीय जनता पार्टी उत्तर रत्नागिरी रिक्षा संघटना जिल्हाध्यक्ष सिकंदर बांगी, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस मिलिंद नांदगावकर, उत्तर रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणी सदस्य निलेश बामणे, विवेक गांधी, बाबूशेठ नांदगावकर, रिक्षा स्टँड अध्यक्ष संदीप शेडगे यांच्यासह संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीतर्फे दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा पर्यावरणपूरक सत्कार सोहळा खेड नगरपरिषदेच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी खेडच्या प्रथम नागरिक सन्माननीय नगराध्यक्ष सौ माधवीताई बुटाला, उपनगराध्यक्ष सतीश चिकणे, शिवसेना गटनेते निकेतन पाटणे, शिवसेना खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते, सर्व नगरसेवक, नगरसेविका, माजी नगरसेवक राजेश बुटाला, लायन्स क्लब खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, लायन्स क्लबचे प्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले, खजिनदार माणिक लोहार, उपाध्यक्ष अविनाश दळवी, माजी अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष तथा डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष Pankajbhai Shah, zone chairman Milind Talati, district CEO Omkar Gondkar, माजी अध्यक्ष राजा जोयसर, डॉक्टर विक्रांत पाटील, शंकर पार्टे, माजी खजिनदार प्रवीण पवार, किशोर कोलगे, परेश चिखले, जितू भिलारे, सागर करवा, डॉक्टर ज्ञानेश्वर मरकट, उत्तम कांबळे, सागर चिखले, प्रतीक गिल्डा, विनोद देसाई, शैलेश धारिया, डॉक्टर वेद तलाठी, विवेक कदम, प्रफुल्ल मोरे यांच्यासह लायन्सचे सदस्य उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा लायन्स क्लबच्या माध्यमातून शाल व श्रीफळ तसेच बुके न देता त्यांना फुलकुंड्या आणि शोभिवंत रोपं देण्यात आली. सदरच्या फुलकुंड्या आणि शोभिवंत रोपे नगरपरिषदेमध्ये ठेवून नगरपरिषद सुशोभित करण्यात आली. यावेळी लायन्स क्लब राबवत असलेल्या विविध सामाजिक कामांचं सर्व मान्यवरांनी कौतुक केलं व नगरपरिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक कामांमध्ये लायन्स क्लबला सोबत घेऊन काम करण्याची ग्वाही दिली. बाबाशेठ मित्रमंडळाचे सदस्य, हॉटेल विष्णुलीलाचे मालक समीर शेठ सावंत यांची चिचघर वेताळवाडी गावच्या शिवसेना शाखा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल बाबाशेठ मित्रमंडळातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष बाबाशेठ चव्हाण, शिवसेनेचे पंचायत समितीचे उमेदवार उद्योजक संग्राम कदम आणि बाबाशेठ मित्रमंडळाचे सदस्य उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री संतवाणी वारकरी समाज शिवशंभो दिंडी श्री क्षेत्र देवाचा डोंगर ते पंढरपूर यात्रेसाठी मार्गस्थ झाली. दरवर्षी भाजप नेते वैभवजी खेडेकर यांच्या निवासस्थानी सदर पालखीचा विसावा असतो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील सदर पालखी विसाव्यासाठी वैभव खेडेकर यांच्या निवासस्थानी थांबली होती. यावेळी वैभव खेडेकर आणि नगरसेविका सौ वैभवी खेडेकर यांनी पालखीचं मनोभावे दर्शन घेत सर्व वारकरी संप्रदायाला शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवशंभो दिंडीच्या वतीने वैभवजी खेडेकर आणि नगरसेविका वैभवी खेडेकर यांचा यथोचित सन्मान करण्यात आला.
खेड येथील क्षेत्रफळ नगर महिला मंडळ यांच्या वतीने भव्य हळदी कुंकू आणि सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. या समारंभाला नगरसेविका सौ वैभवी खेडेकर यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवत भेट दिली. यावेळी मंडळाच्या सर्व महिला सदस्यांनी नवनिर्वाचित नगरसेविका सौ वैभवी खेडेकर यांचा यथोचित सन्मान केला. सदर प्रसंगी मंडळाच्या सर्व महिला सदस्य आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. RDCC बँकेचे मयूर दांडेकर यांची रत्नागिरी जिल्हा तपासणी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. शिवतर रोड येथील श्री स्वामी समर्थ मठात त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संदीप सासने, देवळेकर, शेठ यांच्यासह तेथील रहिवासी उपस्थित होते. SM English School and Junior College Chichghar या प्रशालेची शैक्षणिक सहल तिसंगी फार्म हाऊस या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या शैक्षणिक सहलीमध्ये इयत्ता 6वी ते 9वीचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या शैक्षणिक सहलीमध्ये आधुनिक शेती कशा पद्धतीने केली जाते व शेतीला पूरक असं मार्गदर्शन फार्म हाऊसचे मालक अमेय शिंदे यांनी दिलं. ते स्वतः इंजिनियर असून सुद्धा दुसऱ्या व्यवसायामध्ये न जाता त्यांनी पूर्वापार चालत असलेल्या शेतीमध्ये आधुनिक पद्धतीने शेती आणि शेतीशी निगडीत पूरक व्यवसाय कशा पद्धतीने घेतले जाऊ शकतात याचं मार्गदर्शन केलं. SM English School and Junior College Chinchghar या शाळेचे संस्थापक, मुख्याध्यापक, शिक्षक यांनी त्यांचे आभार मानले. या शैक्षणिक सहलीचं आयोजन करण्याकरिता संस्थेचे सचिव कय्यूम नाडकर, मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर, उपमुख्याध्यापक सागर मोरे यांच्या सहकार्याने करण्यात आलं. दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड नगर परिषद अग्निशमक केंद्राच्या सहाय्याने खेड वेरळ येथील विशेष मुलांची अनुग्रह शाळेतील विद्यार्थ्यांना आगीपासून स्वतःचं संरक्षण कसं करावं, अशा प्रकारची आपत्ती आल्यास काय करावं यासाठी संरक्षणाचे धडे या अग्निशमन केंद्राच्या जवानांकडून देण्यात आले. अग्निशमन केंद्राचे अधिकारी देवळेकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने खूप सुंदररित्या या मुलांना समजेल अशा भाषेत प्रशिक्षण दिलं. या विशेष मुलांसाठी लायन्स क्लबने हा आगळावेगळा असा उपक्रम राबवल्याबद्दल आणि त्यांना अग्निशमक केंद्र खेडच्या जवानांनी साथ दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
बाई.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.